दुर्दैवाने या सर्व गोष्टींमध्ये तथ्य आणि सत्य आहे सागर बंगला जिथे देवेंद्र फडणवीस जी राहत होते त्या सागर बंगल्यामध्ये जो द्वेष हा महाराष्ट्रभरात जो निर्माण केला गेला राजधर्म काय आहे तर राजधर्म आहे की आंदोलक जे आहे तेही आपल्या महाराष्ट्राचे आंदोलक काही उठले झोपेतून आणि लगेच मुंबईला जाऊन धडकले असं झालेलं नाही सर्व जे आहे हा राजधर्म पाळायला देवेंद्र फडणवीस हे कोणत्याच अंगाने तयार नाहीत सर आज मुंबईमध्ये मराठा आरक्षणाचा उपोषण सुरू आहे आंदोलनकर्त्यांचे मोठ्या प्रमाणावर हाल चालू आहे पाऊस आहे तिथं आज दुसऱ्या दिवशी देखील हॉटेल्स पूर्णपणे बंद करण्यात आले कुठेतरी आरोप होते सरकार जाणून माहिती दुर्दैवाने या सर्व गोष्टींमध्ये तथ्य आणि सत्य आहे हा कुटील डाव जो शब्दप्रयोग हा राजकीय भूमिकेतून आम्ही जो करत होतो तो आज दुर्दैवाने सिद्ध झाल्याचं आपल्या सगळ्यांच्या समोर आहे शेवटी हे आंदोलन जे आहे हे सामाजिक आयाम त्याला आहे आणि त्या दृष्टिकोनातून याच्याकडे बघितलं पाहिजे मात्र काळामध्ये जो सागर बंगला जिथे देवेंद्र फडणवीस जी दे राहत होते त्या सागर बंगल्यामध्ये जो द्वेष हा महाराष्ट्रभरात जो निर्माण केला गेला ओबीसी मराठा एक विचार त्या ठिकाणून जो पेरला गेला आणि त्या विचाराला कुठेतरी तिरांजली दिली पाहिजे म्हणून आम्ही सातत्याने गेल्या तीन चार दिवसापासून सांगतोय की सरकारनी राजधर्म पाळावा राजधर्म काय आहे राजधर्म आहे हो, की आंदोलक जे आहेत तेही आपल्या महाराष्ट्राचे त्यांच्या संदर्भात माणसांनी माणसाशी माणसासारखं वागावं आणि माणुसकीचं दर्शन द्यावं मात्र ती माणूसकिर दाखवल्या जात नसेल एकीकडे एक एक दिवसाची एक दुशाची, एक दिवसाची आंदोलनाला चाललेली मुदत असेल तर दुसरीकडे ज्या अफाट गर्दी येणार आहे हे पोलीस खात्याचं झोपलं होतं का त्यांच्या संदर्भात सूचना असूनही जर यांना काही केल्या जात नाही अरे एवढी मोठ्या प्रमाणात जर लोक आले आपण कुंभमेळ्यासारख्या किंवा इतर वेळेस ज्या अरेंजमेंट करतो तसं सरकारनी संदर्भात करायला कुठली हरकत नाही कारण एवढ्या मोठ्या गर्दी आल्यानंतर सुविधा सर्वांना देणं हे सरकारचं मूलभूत स्वरूपाचं हे काम आहे आणि सरकारनी का केलं पाहिजे तर आंदोलक काही उठले झोपेतून आणि लगेच मुंबईला जाऊन धडकले असं झालेलं नाही ज्या तारखा आहेत त्या तारखा तीन महिन्याआधी आंदोलकांनी जाहीर केल्या होत्या मग तीन महिने सरकार झोपा काढत होतं का तीन महिन्यात एकतर आरक्षण द्यायचं चर्चा करायची त्यातला काय जो असेल नसेल जो काही आपण त्यांच्या जवळ जे यापूर्वी जे केलेलं स्टेटमेंट आहे सात दिवसात निर्णय घेण्याच्या अनुषंगाने जे ते करायचं आणि आंदोलक येणार आहे त्याची तयारी करायची मात्र हे सर्व जे आहे हा राजधर्म पाळायला देवेंद्र फडणवीस हे कोणत्याच अंगाने तयार नाहीत हे महाराष्ट्राचं हे पुरोगामी महाराष्ट्राचं फार मोठं दुर्दैव आहे आता तरी कुठे ना कुठे गणपतीराया बसलेले आहेत आणि त्यांनाही आम्हाला विनंती करावीशी वाटते प्रार्थना करायची वाटते की सुबुद्धी दे दया गणात दुर्बुद्धी दूर कर आपली काँग्रेसच्या भूमिकेच्या अनुषंगानं ऑल पार्टी मिटिंग जेव्हा झाली त्यामध्ये जे एक सर्वांच्या समस्याचं पत्र होतं ते आपल्या डोमेनमध्ये आहेच दुसरा भाग जो आहे तो विधानसभेमध्ये जेव्हा मराठा आरक्षणाच्या मुद्दे अनुषंगानं चर्चा झाली तेव्हा घेतलेल्या ठरावामध्ये काँग्रेसनी आरक्षणाच्या बाजूनेच उभी राहिलेली आहे आता या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीसांनी सात दिवसाच्या आत निर्णय घेऊन सांगितलं होतं त्याचं काय झालं हा प्रश्न ऐरणिकचा आहे मागच्या खेपेला आंदोलन हे मुंबईला पुकारल्यानंतर नवी मुंबईपर्यंत आंदोलन गेलं आणि मुंबईच्या वेशीपाशी आल्यानंतर त्या ठिकाणच्या तात्कालीन मुख्यमंत्र्यांनी म्हणजे याच सरकारने असं काय सांगितलं होतं की गुलाल उधळून आंदोलनकारी वापस आले होते त्यावेळेचे जे शब्द होते आणि एकंदरीत हा जो संदर्भ आहे या संदर्भापासून सरकार जो पळ काढतोय तो पळ त्यांनी काढू नये आणि काँग्रेसच्या भूमिकेचा जो विषय आहे तो यापूर्वी स्पष्ट झालेला आहे थेट स्वरूपामध्ये जातीनिहाय जनगणना जिसकी जितनी हिस्सेदारी उतनी उसकी भागीदारी या अनुषंगानं आम्ही जो आरक्षणाच्या संदर्भामध्ये अत्यंत मोकळेपणाची भूमिका ही देशभरात घेतलेली आहे तेलंगणासारख्या आमच्या काँग्रेस शासित राज्यामध्ये जात न्याय जनगणना करून त्या ठिकाणी त्या अनुषंगानं सर्व घटकांना सामावून घेण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे त्यामुळे काँग्रेस या संदर्भामध्ये अत्यंत आक्रमक स्वरूपात आणि योजनाबद्ध स्वरूपात ही पुढे जात आहे एवढंच नाही तर या संदर्भामध्ये आरक्षणाची जी बावन्न टक्क्यापर्यंतची जी मर्यादा आहे ती वाढवावी आणि ही मर्यादा वाढवून यामध्ये मराठा समाजाला सामावून घ्यावं ही असणारी काँग्रेसची या संदर्भातली भूमिका आहे मात्र सरकार जे आहे ते स्वतः निर्णय घेत नाही दोनशे चाळीस आमदार कोणाजवळ आहेत तर महायुतीजवळ आहेत आमचा जनसुरक्षा कायद्याला आमचा विरोध होता त्यांनी त्यांच्या राक्षसी बहुमताने तो पारित करून घेतला या मुद्द्याला आमचा विरोधही नाही अहो तुमच्याजवळ दोनशे चाळीस आमदार असताना काँग्रेसने भूमिका स्पष्ट करावी हे तुमचं विचारणं अत्यंत आश्वास्पद आहे अशा स्वरूपाचे बेताल वक्तव्य करणं हे दुर्दैवानं चुकीचं आहे आणि राहिला विषय भाजपच्या आमदारांच्या संदर्भात तर देवेंद्र फडणवीस कुठली पण मानवतेची माणुसकीची किंवा जी काही एक मिनिटची जे डिस्कशन आहे ते करत नाही त्यांनी त्यांच्या पदरी असे काही लोक ठेवलेले आहेत की ते फक्त विरोधकांवर सोडण्याकरता ठेवलेले आहेत त्यामुळे त्यांची एकंदरीत नीती आपल्याला सगळ्यांना समजून घेतली पाहिजे की ते वादग्रस्त विधान करण्याकरता त्यांनी पूर्वीच्या काळात जसे आपल्या पदरी साहित्यिक कलावंतांना चांगल्या लोकांना ठेवायचे आता देवेंद्र फडणवीस अशा वाचाळवीरांना सोबत ठेवत आहेत खांद्यावर हा राजकारणाचा मूळ विषय नाही आणि हा काही आकस्मिक निर्माण झालेलाही हा विषय नाही याला मोठी एक पार्श्वभूमी आहे आणि त्या पार्श्वभूमीच्या अनुषंगानं गेल्या अनेक वर्षांपासून गेल्या दीड तप, तपापासून या संदर्भात आरक्षणाच्या अनुषंगानं हा मुद्दा भेटलेला आहे गत काळामध्ये काँग्रेसचं शासन असताना आरक्षण दिलं गेलं होतं हेही आपल्याला माहिती आहे त्यामध्ये काही डाटा डाटासारखे काही गोष्टी असल्यामुळे ते थांबलं होतं आता ज्या कारणांची सवब करून कोर्टाने थांबवलं होतं तो, तो डाटा आणि ती सगळी परिस्थिती तो सगळा पाहणी आवाल, अहवाला अभ्यास अहवाला तयार करायला पाहिजे होता मात्र हा काही राजकारणाचा आणि विरोधकाचा विषय नाही राहता राहायला जो प्रश्न आहे भाजपाला असंच म्हणायचं असेल तर त्यांच्याकडे आज राणे आहेत त्यांच्याकडेच अशोकराव चव्हाण आहेत आणि विखे पाटील साहेबही त्यांच्याकडेच आहे या तिघांनी काँग्रेसच्या अनुषंगानं घेतलेली जी भूमिका आहे ती भूमिका त्यांना काय हे माहिती आहे त्यामुळे आधी यांना खुलासा करायचा असेल तर या तिघांना त्यांनी विचारावं सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळे नागरिकांना ती स्पीच ती लेट्स अप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि आने वागा कग जाने वागा है जाने वागा कग आने वागा है राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा